सातपुड्यात अजब प्रकार, टिचकी मारताच बालक पुन्हा जिवंत. धडगाव तालुक्यातील तेलखेडी येथे घडलेली एक अजब घटना संपूर्ण परिसरात चर्चेचा विषय बनली. मृतवत वाटणाऱ्या बाळाने डॉक्टरांच्या एका हलक्या टिचकीवर पुन्हा श्वास घेतला. हा खरंच चमत्कार आहे की विज्ञानाचा भाग? सूर्यफूल गावातील मीनाबाई सचिन पावरा आपल्या नवजात बाळासह तेलखेडी येथे होळी साजरी करायला आल्या होत्या. मात्र अचानक बाळाने हालचाल थांबवली, दूध पिणे बंद केले आणि कुटुंबियांना वाटले की त्याने श्वासही सोडला आहे. गावकऱ्यांमध्ये भीती आणि हळहळ व्यक्त होत असताना तातडीने डॉक्टर गणेश तडवी यांना बोलवण्यात आले.
तुम्ही नुसतं जाऊ द्या, पण त्या मनाने हे तर होऊन गेलं की दवाखान्यात आलं आणि बाळ
डॉक्टरांनी बाळाची तपासणी केली, मात्र कुठलीच हालचाल जाणवत नव्हती. अखेर त्यांनी बाळाच्या पायाला हलकीशी टिचकी मारली आणि आश्चर्य, बाळाने जोरात श्वास घेतला आणि हालचाल सुरू केली. हे पाहून कुटुंबीय भावूक झाले, तर गावकऱ्यांनी याला होळी मातेचा चमत्कार मानले.
तुम्ही नुसतं जाऊ द्या, पण त्या मनाने हे तर होऊन गेलं की दवाखान्यात आलं आणि बाळ. तर सदर बाळाचे काय झालं, ते बाळ माहेरी सूर्यपूर येथे गेलं होतं. वॉमिटिंग वगैरे झाले असेल, उलट्या झाल्या असल्यामुळे ते बाळ खूप डिहायड्रेशनमध्ये गेलं असेल. मग त्याच्यानंतर बाळाला जास्त रडल्यामुळे किंवा जास्त याच्यामुळे श्वास धरून धरले होते बाळाने आणि डोळे फिरवून दिले होते असं नातेवाईकांचं म्हणणं होतं. मग त्याच्यानुसार नातेवाईकांनी घरी त्यांच्या म्हणजे तेलखेडीला निरोप दिला की बाळाचं खूप वाईट परिस्थिती आहे, आता बाळ नाहीच्या बरोबर आहे म्हणून त्यांनी वरती निरोप दिला त्यांच्या गावी. तिथं पण हे तयारी करून ठेवली होती, अंतिम संस्कार करायची वगैरे अशी तयारी झाली होती त्यांची. मग नंतर आम्हाला फोन आला की लगेच आम्ही ॲम्ब्युलन्स पाठवली, ॲम्ब्युलन्स घेऊन गेलो. त्याच्यानंतर बाळाला पाहिलं तर खूप सिरियस कंडिशनमध्ये आहे बाळ. तर आता या बाळाला आपल्याला हॉस्पिटलमध्ये नेण्याची गरज आहे म्हटलं. पण ते नातेवाईकांचं म्हणणं होतं की याला आम्ही घरी ने घरी घेऊन जायचं आहे आम्हाला तेलखेडीला, दवा दवाखान्यात नव्हे तर तेल तेलखेडीला घेऊन चला म्हणून. पण त्यांना म्हटलं की समजावून सांगितलं की नाही, बाळा बाळाला जर आपण दवाखान्यात ॲडमिट केलं तर बाळ वाचण्याची खूप शक्यता आहे, चला म्हणा म्हटलं. मग ते बाळाला स्टिम्युलेट म्हणजे टिकल्या बिकल्या मारून बाळाला हे करून मग थोडं हे केलं, आणलं आणि श्वास घ्यायला लागलं, नियमित श्वास घ्यायला लागलं बाळ. मग आर एचमध्ये ॲडमिट केलं. तिथं अकरा तारखेला रात्री ॲडमिट केलं, तिथं रात्रभर राहिलं. मग सकाळी परत एकदा व्हिजिट केली मी, भेट दिली तिकडं, बाळाला पाहिलं. तिथले एम एस आपले डॉक्टर संतोष परमार सर होते, त्यांना बोललो, त्यांच्याशी बोलणं झालं आमचं की या बाळाला आपण इथं नाही ठेवायचं आहे, नंदुरबार येथे संदर्भित करावं लागेल आपल्याला. तर नातेवाईकांनी त्यांचा निर्णय घेतला की आमचे नातेवाईक तिकडे जवळ राहतात शहाद्याला, शहाद्या कुलकर्णी हॉस्पिटलमध्ये राहून आम्हाला जवळ पडेल म्हणे, तिथून जे रा- ना सोबतचे नातेवाईक आहेत त्यांना सगळं जेवण बिवण पण देता येईल तिकडं जवळ राहून, तर आम्ही तिकडे घेऊन जातोय म्हणून त्यांनी बारा तारखेला दुपारी अ, कुलकर्णी रुग्णालय शहादा येथे आणलं. तिथं आपले कुलकर्णी मॅडम यांनी बाळाला व्यवस्थितरित्या उप- निदान करून अ, उपचार चालू केला आणि बाळाची आता तब्येत अ, स्थिर आहे.
ही घटना खरंच चमत्कार होता की विज्ञानाचं अद्भुत उदाहरण? याबाबत मतमतांतरे असली तरी या घटनेने संपूर्ण परिसरात कुतूहल आणि आश्चर्याची लाट उसळली आहे. Aadiwasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.